शेती हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजपासून तर येणाऱ्या आठवड्यातील हवामान कसे राहील व कोणत्या भागात पाऊस असेल ते आपण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्र, राज्यामध्ये पावसाची शक्यता कुठेही दिसत नाही, त्यामुळे काही चिंता करायची काळजी नाही. फक्त 10, 11 आणि 12 या 3 दिवसात आणखी ढगाळ वातावरण राहणार आहे. हे ढगाळ वातावरण मराठवाड्यातील ही राहणार आहे. तसेच विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ व पूर्व विदर्भ या भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. फक्त 2 ते 3 दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे. पण राज्यात मात्र नुकसान करणारा पाऊस सध्या तरी नाही आहे, म्हणून शेतकऱ्यांनी चिंता करायची कोणतीही बाब नाही. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना 11, 12 व या तारखेला सध्या तरी पावसाचे संकट नाही, त्यामुळे गहू, हरभरा, तूर, ज्वारी काढायची आले असेल तर काढून घ्या, कारण की राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही. राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्या की वातावरणामध्ये कसा बदल होणार आहे की सकाळपासून ते दुपारपर्यंत अधिक ऊन वाढत जाणार आहे व सकाळ व संध्याकाळची हलकी थंडी जाणवेल. तसेच रात्रीच्याला गरमी जाणवेल व पहाटेच्याला पण थंडी जाणवणार आहे. आता इथून पुढे दररोज ऊन वाढते व वाढत जाणार आहे, म्हणजेच 36-37 अंशावर उन्हाचा पारा जाणार आहे. हिवाळा आता तरी संपत आला आहे आणि उन्हाळ्याची चाहूल जाणवणार आहे. तसेच उन्हाळ्याची चाहूल कशी लागेल व निसर्ग कसा अंदाज सांगतो की उन्हाळ्यात सुरू झाला की वाळवट किंवा वाळवट सुटल्या की समजायचं उन्हाळा सुरू झाला आहे. राज्यात मात्र सध्या पाऊस येणार नाही आहे. कुठेतरी 1-2 थेंब पडतील, मात्र राज्यात नुकसानीचा पाऊस येणार नाही, त्यामुळं चिंता करायची कुठलीही बाब नाही. अशाच हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.